आज कमी करा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या चॅनलतर्फे आणि माझ्या परिवारातर्फे. कोण कोण बघूया आता येतो लाईव्ह. अजून तर कोण नाही, अजून तर कोण नाही, कारण जरा मला ब्लॉग टाकायला जरा मला जरा टाईम भेटत नाही, कारण कंटिन्यूस मी रनिंग करतो आहे रत्नागिरी ते मुंबई. मला एडिट करायला पण ॲक्च्युली आपण मोबाईलवरती एडिट करतो ते सुद्धा मला जमत नाही, कारण आता मी एक माझा मित्र बोलवलेला आहे तुषार, तो सुद्धा माझ्यासोबत आलेला आहे. कोण कोण आला आहे बघूया ऑनलाईनला, अजूनपर्यंत कोण नाही.
Incoming voice call from +932 695 6200.
करू नकोस, फोन करू नकोस, फोन करू नकोस. Welcome to chat. Sagar Gawade, hi hi. भावा कसा आहे सागर? सागर, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला.
Incoming voice call from +932.
Hello, अरे देवा, कंटिन्यू फोन येतात. सागर हाय, राया हाय, हाय दादूस, ओमकार कानाडे, जय शिवराय, जय शिवराय. शरददादा जय शिवराय. अजित भावा कसा आहेस? नागेश दादा कोल्हापूर. सध्या जरा व्हिडिओ टाकायला जरा जरा अडचण होते, कारण एवढ्या लोकांना कामावरती आणि आमचा स्वतःचा ट्रान्सपोर्ट आहे, तर त्याच्यामुळे आंब्याचा, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला जरा टाईम भेटत नाही. ओमकार कानाडे हाय दादा. राया, मी आता सध्या आहे खेडला, जरा जेवायसाठी थांबलो आहे. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा उमेश दादा, तुम्हाला सुद्धा. मंगेश कडू काय दादा, कुठे आहे तुम्ही? मुंबईला नाही सध्या मंगेश दादा, सध्या रत्नागिरीचा दौरा चालू आहे, आता मी आहे खेडला. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा शरद दादा, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. आशिष बाळेकर हाय. सागवडे, मी आता खेडला आहे, जेवायला बसतोय, पण सागर तुला तो दीपेश करेल आणि तो आता मुंबईत गेला, जरा काम होतं त्याचं अर्जंट, तो तुला कॉन्टॅक्ट करून तुझ्याकडनं गाडी हँडओव्हर करेल. कल्पेश पाटील सकाळी आवाज दिला, हो हो <laughs> कॉल पण केलास, भेटू भेटू.
सचिन पवार, हाय विजय दादा, नमस्कार नमस्कार. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या चॅनलतर्फे. आम्ही मिस करतोय तुला बँगलोरला. काय बोलतो सर अजित? जूनमध्ये बँगलोरला आपण भेटू 100%. लवकर तुझ्या घरी सुद्धा आपण भेट देऊ. कल्पेशला हा लवकर. ओके, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा from Dubai. Thank you so much दादा. Yummy recipe. Akash Mandavkar, हाय दादा. सचिन पवार, आपण आपली गाडी घेऊन जाऊया पोलादपूरला 100%. जेवायला या. अजून कोण कोण आहे? अजून कोण कोण येतोय? कारण तुम्हाला स्पेशली मी लाईव्ह आलो कारण आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या. जेवायला या. तुका फोन करत होतो दादा, फोन नाही मला आला. यमी रेसिपी दादा. अभि तिप्पे दादा, पुढच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा फ्रॉम गोवा. Thank you तुम्हाला सर्वांना सुद्धा. अच्छा, दुबईवरनं कॉल आला, बरोबर बरोबर. हो, मी नंबर मी उचलला कारण मला जरा अनोळखी नंबर वाटत होता आणि खूप डिजिट वेगळे होते, तर त्याच्यामुळे मी फोन उचलला नाही, मला भीती वाटत होती. 100%. यमी दादा, परत एकदा कॉल करा, मी 100% आपण बोलू आपण दोघं. आज स्पेशल व्हेज थाली सागर, कारण आज पाडवा आहे ना, आज जरा शुद्ध राहायचा. <laughs> काय समीर, काय श्यामर वाटला. सुशील भोसले, चिपळूण याला या. सुशील दादा आता खेळात आहे, अजून 15-20 मिनिटात मी चिपळूणला पोहोचेल. अशी काय आत्ता नाही काय आला काय. सर्वांनी जेवायला या, कारण आज व्हेज जेवण मागवलेलं आहे. आज नॉनव्हेज नाही, कारण मी फक्त सोमवार आणि गुरुवार पाहतो. बाकी देवा काळजी. आता कुठे आहेत? आता वर मी खेळलं आहे, रत्नागिरी चाललो आहे, कारण गाडी भरायची आपल्या रात्री रत्नागिरी ते मुंबईला घरपोच आहे.
भरपूर केले भरपूर.
अजित पाटील, पिकअपला भाडे मिळेल का?
नंतर संजय बोलला ठीक आहे त्याला.
भेटेल भेटेल, पण जरा सहनशक्ती पाहिजे या धंद्यामध्ये, कारण कधी कधी बुकिंगसुद्धा भेटत नाही आपल्याला. दादा, अजित दादा, गणेश चव्हाण, विजय गुढीपाडव्याच्या नमस्कार. गुढीपाडव्यापासून नमस्कार.
हे रोटी खाणार आहे. दादा, एक रिटर्न.
ओके, सेफ जर्नी, भेटू मग. येणार आहेस तू सुट्टीला मेमध्ये? नक्की दादा, या कधी पण. यमी दादा, भेटू आपण मेमध्ये. धरू जंगम, तुमचे ब्लॉग जर हिंदीमध्ये असता तर सबस्क्राईब झाले असते. ब्लॉग मस्त असतात दादा. पण कसं आहे, मला हिंदी येत नाही बोलायला आणि मराठी मला जास्त येते, कारण आपण आपली मातृभाषा आहे, ती आपली पुढे नेली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी ब्लॉग करतो आहे. Thank you दादा बोलल्याबद्दल. सचिन पवार, पोलादपूरला आले मस्त. पोलादपूरला आल्यावरती ओरडतो ना मी, पोलादपूरला आलो. वडखळला किती वाजेपर्यंत येणार आहेत? उद्यानंतर परवा सकाळी वडखळला पोहोचेन मी, साधारण 6-6:30पर्यंत. कल्पेश भाऊ, 6:30पर्यंत पोहोचेल. विजय भाऊ, तुम्हाला बुकिंग ट्रान्सपोर्ट मिळतात या तुमच्या ग्रुपमधनं? माझे थोडे एजंट आहेत 2-3, आणि त्या जे एजंटचं सुद्धा नाव सांगतो, संतोष कदम आहे आणि अजून दोघं जण आहेत, त्यांच्याकडे मला बुकिंग भेटते. आणि माझ्या स्वतःच्या पर्सनलसुद्धा बार्टे आहेत, त्यांच्याकडे सुद्धा मला बुकिंग भेटते. राजेंद्र कलीम, नमस्कार भाई, नमस्कार. हां, चिकन काय तू सचिन पवार, तुम्हाला चिकन वडे स्पेशल खायला घ्यायचं आहे आमच्याकडून. विजय दादा, भेटूया भेटूया मग तर स्पेशल भेटूया आपण चिकन वडासाठी. <laughs> त्याला आपल्याला आवडतं जास्त चिकन वडे. त्याला आमच्या गावामध्ये भोकाचे वडे बोलतात ना, भोकाचे वडे. <laughs> वडे नाही, फक्त भोकाचे वडे.
MGP Mauli Jadhav Patil, या भाऊ जेवायला. जेवा जेवा जेवा, सावका जेवा. यम्मी रेसिपी बिलिंद दादा, छोटी पोरगी कशी आहे? मस्त एकदम. आता एकदम मस्त वरना उड्या बिड्या मारते, हातबीत एकदम बरा आलाय, एक नंबर. शाळा सुट्टी असणार पुढच्या महिन्यापासून, म्हणजे एप्रिलच्या 20 तारखेला सुट्टी पडेल खायला. मुलगी कशी आहेत? अजय भाऊ, मुलगी एकदम मस्त आहेत. आणि तुझ्यासुद्धा मुलगी ना माझ्याकडून आणि माझ्या मुलींकडनं गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सांग. सेम माझ्यासारख्या तुझ्या दोन तिन्ही मुली. <laughs> राहुल संगमेश्वर संगमनेरला या ना. सागर येणार आहे जरा, तुलाही माहिती आहे, कारण तुझीसुद्धा गाडी मागवली आहे मी आपल्या आंब्याच्या सीझनला. असे आपले तीन जे सबस्क्रायबर भाऊ आहेत त्यांचे मी गाड्या मागवल्या आहेत एक हेल्प म्हणून. माझ्याकडे म्हणजे माझी त्यांना मदत लागेल म्हणून त्यांना एक तीन गाडी मागवल्या आहेत. एक आहे राज म्हणून एक आहे आपल्या ठाण्यातलाच आहे, आणि दुसरा एक आपला तो सागर आहे गावडे, त्याची एक सुद्धा आता मागवतोय, उद्या परवा त्याची गाडी येईल. आणि तिसरा आहे तो आता त्याचं नाव ठाण्यातलं आहे, त्याचं नाव लक्षात नाही माझ्या, पण तिन्ही आपल्या सबस्क्रायबर भावांच्या गाड्या त्या आपण आपल्या आंब्याला सध्या तरी चालवतोय. ट्रॅव्हल विथ रितेश जल्लोष नवराष्ट्राचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा सण उत्साहाचा मराठी गुढीपाडव्याच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा. Travel with Raman Pawar Hyderabad. Thanks दादा. योगेश योगेश दादा हाय. सगळ्यांनी पहिले जेवायला या, पण एवढी भूक लागली ना, सगळ्या नाश्ता नव्हता गेला, एवढी हालत बेकार आहे. कारण गुढीपाडवाचा सुद्धा मी घरी राहू शकत नाही, कारण शेवटी आपलं कामच असं आहे, आपण ड्रायव्हर आहे, तर त्याच्यामुळे आपण घरी राहू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे, आपला पहिला म्हणजे काम गुढीपाडवा नंतर सुद्धा करू शकतो आपण, बरोबर ना? सचिन पवार, विशाल पवारला ओळखतो का दादा? कोण विशाल पवार? माझी पण गाडी आहे तुमच्या इथे आंब्याला, संगमेश्वर राहतो.
Middle East vlog. कोणती गाडी आहे दादा? कंटेनर पिकअप आहे 1.7. दादा प्लीज़ बुकिंग के लिए हेल्प करो ना दादा प्लीज़, मेरे पास कोई कांटेक्ट नहीं है. अरविंद भाई मेरे को मैसेज करो, मैं आपको बुकिंग दूंगा जितना हो सके उतना बॉम्बे के लिए. कल्याणचा विशाल पवार, नाही नाही, कल्याणचा विशाल पवार ना माझ्या लक्षात आहे. Room partner Sachin Pawar, room partner चेहऱ्यात लक्षात राहील सचिन दादा. विजय भाऊ नागपूरला आले की सांगा, भेटूया. माझा फेसबुकला मेसेज टाका. गणेश दादा नागपूर आले तर 100% भेटेल तुम्हाला, मेसेज करेल तुम्हाला. 1.7 सचिन पिकअप ओपन आहे का 1.7? गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा विजय भाऊ. देवेंद्र दादा धन्यवाद, धन्यवाद दादा. भाऊ तू भाऊ आहेस माझा बाजूला आहे, भाऊ आहे माझ्या. कोण पण सचिन लक्षात आहे माझ्या. रमेश साबळे, विजय भाऊ नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार दादा. बघतोय तुम्हाला तो पण माझ्या लक्षात नाही त्याचं पूर्ण नाव. सेंचुरीला राहायचा का तो मुंबईमध्ये? हो, ओपन आहे 1.7. मी आता संगमेश्वरला येतोय, मिडलँड ईस्ट विलॉग. मी आता बरोबर खेडमध्ये आहे. मी संगमेश्वरला पोचेल साधारण. मला इथनं आता वाजल्यात आता 1:30 वाजायला आला आहे, तरी मी अंदाजे 2:30पर्यंत पोचेल संगमेश्वरला. संगमेश्वरला भेटू आपण आत्ता. सतीश पाटील नमस्ते दादा, नमस्ते दादा, जेवायला या. विलास परब परिवार गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दादा, मनापासून धन्यवाद. कॉल आला, कॉल आला, विशाल पवारचा कॉल आला. सचिन दादा कॉल आला विशाल पवारचा. पिसवली, हां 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 हां, अच्छा म्हणजे आमच्या बिल्डिंगमधला सचिन विशाल पवार बरोबर. अच्छा भाऊ आहे. पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा महेश दादा नमस्कार. यस यस यस, भेटेल भेटेल त्यांना मी विशालला भेटेल. विशाल मला असं मग ओळखतो, माझा बिल्डिंग पार्टनर आहे.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, आपका नंबर मिले सकता है क्या? अरबिन घोड़ा, 8169227079 मेरा नंबर है, मुझे कॉल करना, मुझे मैसेज करना. शरद पाटील दादा, विजू चाळीसगावला कधी लवकर येईल कळवा. नक्की दादा येतो. जूनमध्ये सगळ्या सगळ्या ठिकाणी फिरणार आणि अशा अशा ठिकाणी फिरणार जिथे तुम्ही ते रस्ते कधी बघितलेच नाहीत. सगळी तुम्हाला अपडेट देणार मी, पण जरा आत्ता थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. <laughs> विलास माय लव, विजय, मी डोंबिवलीचा, तू माझ्याकडे येणार होतास पण आला नाहीस. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आमच्याकडे जेवायला ये. आता जेवायला बघा, जेवायला बसलोय, जेवून घ्या. येणार येणार, कारण डोंबिवलीत माझ्या सध्या तर फेरी चालू आलेलं आहे. विलास परब ना दादा? अच्छा, सचिन विशालकडे आलास का सचिन दादा? दादा, मी तुला कॉन्टॅक्ट करतो. आता कॉल कर, आता नको, म्हणजे 10-15 मिनिटात कॉल कर. मी जेवतोय खेडामध्ये मिडलाईन, आपण भेटू समेशला.
Incoming voice call. Goa.
Okay okay. Call एवढे येतात भरपूर, कारण सध्या मला ब्लॉक करायला पण भेटत नाही.
Incoming voice call from Akash.
विषय असा आहे. विजय भाऊ, कोल्हापूरला या भेटू.
Incoming voice call from Akash Goa.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा निलेश दादा. गणेश नागे बोलेरो, विजय भाऊ, तुझा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
Incoming voice call from Akash Goa.
8169 8169. Akash, hello. Ajit Nalawade, परत बोलू नका भावा. 100% तुला कॉल करतो अजित दादा. अजित भाऊ, कॉल करतो. कॉल चालू, कॉल चालू आहे. गौरव पाटील, नमस्कार सर्वांना, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी आता इथेच थांबवतो, कारण मला जायचं आता परत रत्नागिरीला. चला, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना आणि आनंदी वर्ष जावो, सुखाचं जावो, समृद्धीचं जावो, हीच माझ्या चॅनलतर्फे तुम्हाला शुभेच्छा आणि स्वामींतर्फे सुद्धा शुभेच्छा. चला, भेटूया मग लवकरच आपल्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय. आकाश.